नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला चटदिशी एक स्माईल ताईसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी. ताईचा व्हिडिओ संपेपर्यंत चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. मी मधनं मधनं आठवण करूनच देत असते तुम्हाला, तरी सुद्धा शेवटपर्यंत आनंदानं व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या आयुष्यामधले बदल तुमचे तुम्हालाच जाणवतील. आपल्याला सुद्धा आनंदी व्हायचा अधिकार आहे हे स्त्री लोक विसरून जातात किंवा पुरुष लोक सुद्धा हे विसरून जातात की आपल्याला सुद्धा आनंदी व्हायचा अधिकार आहे. प्रत्येक जण आपल्या कामामध्ये एवढं गुरफटलेलं असतं की आपण कोण किंवा काय याचं कुणाला भानच नसतं. आपण फक्त आपला परिवार चालवण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी, कष्ट करण्यासाठी जगत असतो आणि स्वतःला जी ही आपली बॉडी आहे ह्यालाच वेळ द्यायला, आपल्या मनस मनाला वेळ द्यायला आपण विसरत असतो. आपली छोटीशी जर हजार बाराशेची साडी जरी फाटली किंवा आपल्या गाडीला थोडंसं काहीतरी झालं तरी आपला जीव खालीवर होतो की ती गाडी परत मिळणार असते किंवा ती साडी परत मिळणार असते. पण आपल्याला जर काही झालं तर आपण परत मिळणार नसतो आपल्यावर जे प्रेम करतात त्यांना. म्हणून स्वतःवर प्रेम करा, म्हणजे दुसरे प्रेम आपल्यावर आपोआपच करतील. त्यामुळे स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःच्या मानसिक स्थितीसाठी वेळ द्या, स्वतःला कुठेतरी आनंद मिळेल पाच मिनिटं आणि आपण हसू या प्रकारे स्वतःला सुद्धा वेळ द्या. सगळ्यांवर जबाबदाऱ्या आहेत, त्या जबाबदाऱ्या पार पाडून दुर्मुखलेलं तोंड घेऊन बसण्यापेक्षा एक स्माईल स्वतःसाठी आरशात बघून दोन मिनिटं किंवा स्वतःचा स्वतःला हसा आणि सांगा मी किती छान दिसत आहे. काहीही तुम्ही अफर्मेशन द्या, त्या अफर्मेशन फार महत्त्वाचे आहेत तुमच्या अवचेतन मनासाठी आणि आनंदी राहण्यासाठी. तर चला आज व्हिडिओ घेऊन आले तुमच्यासाठी मी मी कायम सांगत आलेली आहे आजपर्यंत की नवग्रह चौकी ही तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. नवग्रह हे आपल्या आयुष्यात मध्ये फार महत्त्वाचे आहे. सगळी दुनिया इकडं तिकडं होऊ दे, ज्योतिषशास्त्र हेच सांगतं की नवग्रह हे महत्त्वाचे आहे. तुम्ही किती मोठ्या लोकांचा अभ्यास केला कुंडलीचा किंवा किती खालच्या लोकांचा अभ्यास केला कुंडलीचा, तरी सुद्धा त्यांचे ग्रह तारे हे ज्याप्रमाणे आपल्या जन्माच्या कुंडलीमध्ये असतात किंवा सध्याच्या दशा महादशा चालू असतात त्याचप्रमाणे त्याची फळं त्यांना मिळत असतात. एखादा एकाच वेळी जन्माला आलेला भिकारी का होतो आणि एकाच वेळी जन्माला आलेला राजा का होतो, इथं मात्र त्यांची मागच्या जन्मीची पुण्याई किंवा त्यांच्या आई वडिलांची पुण्याई ही कामी येत असते किंवा त्यांचं मागच्या जन्मीचं केलेलं कर्म हे कारणीभूत ठरत असतं. त्यामुळं प्रत्येक क्षण हा चांगल्या कर्मासाठी घालवा, चांगल्या गोष्टीसाठी घालवा. आपल्यामुळं कोणाच्या डोळ्यात पाणी नाही आलं पाहिजे, तर त्याच्या चेहऱ्यावर स्माईल कशी येईल याचा विचार करा. आपल्यामुळं कुणाची मदत होईल, कुणाचं चांगलं काम होईल यासाठी विचार करा. कुणावर जळत बसू नका. आज दुसऱ्यावर जळलात तर तो खड्डा उद्या तुमच्याच पायाखाली येणार आहे आणि तुम्ही त्यातच पडणार आहात. हे युनिव्हर्सचा सगळीकडे तेच आहे. आता पुढच्या जन्मी भोगायचं आणि मागच्या जन्मी भोगायचं नाही. तुम्ही त्रास दिला, तुम्ही लोकांसाठी खड्डा खणलात तर तुम्ही त्याच्यात पडणार आहात हे लक्षात ठेवा.
तर चला, त्या नवग्रह चौकीसाठीच मी तुम्हाला घेऊन आलेली आहे की आपल्या रोजच्या जीवनामध्ये सुद्धा आपण नवग्रहांना बाद करत असतो. आपले आपण स्वतः जबाबदार आहोत आपण त्याला, की आपली कुंडली आपण खराब करत असतो, आपले ग्रह आपण खराब करत असतो. तर ग्रह सगळे माझे शिकवून झाले तुम्हाला, कोणता ग्रह कशासाठी कशासाठी काय, तरी सुद्धा रोजच्या जीवनामध्ये आपण काय करतो चुका, आणि त्यासाठी त्या चुकांसाठी नवग्रह चौकी घरामध्ये आपल्या पाहिजे. म्हणजे आपण ह्यांना पुन्हा माफी तरी कमीत कमी मागू शकतो किंवा सुधारू शकतो, किंवा मग तुम्हाला कळलं की या ग्रहामुळे हे खराब होते तर तुम्ही त्याप्रमाणे चांगले वागू शकता. यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी. तर नवग्रह चौकी ही दोन स्वरूपात येते, ही क्रिस्टल स्वरूपात आहे आणि ही रोज देवात ठेवण्यासाठी लाकडी स्वरूपात आहे. हिला सुद्धा सिद्ध करून दिलं जातं सगळ्यांच्या नावावर आणि हिला सुद्धा सिद्ध करून रेकी करून दिलं जातं क्रिस्टलच्या चौकीला ह्या तुमच्या नावावर. त्याच प्रकारे जर हे काही आपण वापरू शकत नसू तर आपल्याकडे येतं नवग्रह ऑइल. हे नवग्रह ऑइल ज्या त्या दिवशी थोडंसं जर आपण तळ हाताला लावून बाहेर गेलो तर आपले नवग्रह खुश खुश राहतात. घरात नवग्रह चौकी असून सुद्धा ऑइल सुद्धा आपण नवग्रहांचं वापरू शकतो. आता ऐका की तुमचे ग्रह का खराब होतात. तुमच्याकडं नवग्रह चौकी आहे, तुम्ही नवग्रह स्तोत्र रोज म्हणता, नवग्रह चौकीला अफर्मेशन देता, नवग्रह लाकडी चौकीची रोज पूजा करता, तरी सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी या येतात. आणि कोणते ग्रह कोणत्या अडचणी करतात ते तुम्हाला मी सांगते. तुम्ही खोटं बोलणार, तुम्ही रोज रोज खोटं बोलणार, तुमचा सूर्य खराब होणार, तुम्हाला कधीही पैसा कमवायची अक्कल येणार नाही किंवा तुम्हाला सरकारी नोकरी कधी लागणार नाही, तुम्हाला वडिलार्जित जे काही आस्ती प्रॉपर्टी ती मिळणार नाही. इथं आपण खोटं बोलून काय करतो, सूर्याला खराब करतो. त्याच्यामुळे सूर्यग्रह आपल्यावर म्हणजे तो तो ग्रह आपल्या कुंडलीमध्ये हे होत नाही, बळ देत नाही आणि हे प्रकार घडतात. त्यामुळे या गोष्टी कुणी करू नका. दुसरी गोष्ट, पाणी वेस्ट घालवणं किंवा एखाद्या तहानलेल्याला पाणी न देणं. इथं आपला चंद्र खराब होतो. चंद्र खराब झाला की आईकडनं मिळणारी प्रॉपर्टी असू दे, प्रेम असू दे, अगर काही असू दे, ते मिळत नाही. वरती हा जर खराब असेल तर मानसिक रोगी बनायला फार वेळ लागत नाही. ही माणसं डिप्रेशनमध्ये जातात आणि आपल्या आयुष्याचं सगळं वाटोळं होतं. म्हणून चंद्रग्रह मजबूत असणं, त्यासाठी पाणी वाया न घालवलं, कोणाला तान्हेलं न ठेवणं, या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आपण जास्त चिडचिड करतो, रागराग करतो, त्यावेळी आपला मंगळ ग्रह खराब होतो. तिथं आवर घाला, स्वतःच्या रागाला आवर घालायला शिका, म्हणजे मंगळ ग्रह खराब होणार नाही. मंगळ ग्रह खराब झाला तर तुम्ही स्वतःचं घर बांधताना तुम्हाला अतिशय त्रास होतो. जमिनीत कुठलीही शेती जरी असेल तर ती शेजारी उगवेल, पण तुमची शेती नीट उगवणार नाही. मंगळ हा पृथ्वी, जमिनीचा कारक आहे, त्यामुळे जमिनीशी निगडीत जे जे काही काही आहे त्या सगळ्याला तुम्हाला अडचणी येतील. म्हणून आपल्या रागावर कंट्रोल करायला शिका, श्वास घ्यायला शिका, जीभ टाळायला लावायला शिका किंवा अंक मोजायला शिका. अगर अजून तुमचं काय असेल ते करायला शिका. राग शांत करा म्हणजे मंगळ खराब होणार नाही. त्याच प्रकारे पुढचा ग्रह आला बुध. बुध कधी आपला खराब होतो? बुध ज्यावेळी खराब होतो, आपण झाडांची पानं तोडतो. आपण झाडांना, मी आत्तापासून सांगत असते तुम्हाला किंवा माझे प्रत्येक व्हिडिओ असेच आहे की हरताळकेला सुद्धा पानं तोडू नका. गेला तो जमाना, वृक्ष वाढवा वृक्ष जगवा हा जमाना आहे आता. त्यामुळं कुणी महादेव सुद्धा म्हणत नाही. महादेवाला बेलाचं पान आवडतं, बेलाची पानं अवश्य तोडा, महादेवाला घाला. पण हरताळिकेला सोळा झाडांची पानं तोडायची आणि दुसऱ्या दिवशी ती नदीमध्ये फेकून द्यायची किंवा कचऱ्याच्या डब्यात फेकून द्यायची, मला मान्य नाही. हरताळकेला सुद्धा एक पान घाला आणि सगळ्या पानांची नावं घ्या, तिथंच येतं ते सगळं. मनातला भाव महत्वाचा असतो. जे झाडं तोडतात, जे फांद्या तोडतात, जिथं गरज आहे त्या लोकांचं नाही सांगते मी, आणि त्या लोकांचे सुद्धा बुध खराब होतात. जे झाडं तोडतात ना त्यांचा सुद्धा बुध हा खराबच असतो. का काही पण म्हटलात तुम्ही तरी त्याचे भोग त्यांना भोगावेच लागतात. हा शास्त्राचा नियम आहे, हा जगाचा नियम आहे. तर झाडं तोडू नका, झाडं सुकवू नका, झाडांवरनं एकमेकाशी भांडू नका. तुझ्या फांद्या माझ्या दारात आल्या, माझ्या फांद्या तुझ्या दारात गेल्या, या सगळीकडे बुध खराब होतो, आपली बुद्धी खराब होती, आपण भांडायला उठतो छोट्या छोट्या कारणावरनं, आपलं सगळं बुद्धी भ्रष्ट होती, आपली मुलांच्या बुद्ध्या भ्रष्ट होतात आणि तिथं शिक्षणाचा डामाडोल होतो जिथं बुध खराब होतो तिथं. पुढचा घर ग्रह आला आपला गुरु. गुरु का खराब होतो? आपल्या देवाचं स्थान, जे घरामध्ये आपलं देवघर असतं ते स्वच्छ नसतं. दुसरी गोष्ट, रोजच्या रोज पूजा होत नाही. आणि तिसरी गोष्ट, गुरूंना किंवा मोठ्या कुणी आपल्याला शिकवत आहे त्यांना माघारी नावं ठेवणं, यामुळं गुरु खराब होतो आपला. आणि गुरुच्या हातामध्ये खूप काही आहे, त्यामुळं गुरु खराब झाला तर तुमचं पहिली गोष्ट लग्न होणार नाही, दुसरी गोष्ट तुम्हाला आयुष्यात कधीच प्रगती होणार नाही गुरूंना नावं ठेवली तर किंवा गुरुग्रह खराब करून घेतलात तर. पुढचा ग्रह येतो शुक्र ग्रह. शुक्र ग्रह हा सगळ्यांना माहिती आहे लक्झरीचा कारक आहे. तुम्ही जर फाटके तुटके कपडे घातले, तुम्ही जर दिवसभर मळके कपडे घातले, तुमच्या अंगाचा घामाचा वास येत असेल, तुम्ही कोणत्याही प्रकारची पावडर सेंट वापरत नसाल तर तुमचा शुक्र खराब होतो. शुक्राला नट नटणं म्हणजे स्वच्छ राहणं, क्रीम्स, ज्या ब्युटी प्रोडक्ट्स आहेत आपले सगळे, याच्यावर सगळ्यावर शुक्र कारक आहे. ब्युटीचा कारकच शुक्र आहे, त्यामुळे त्याला सगळे हे आवडतात. जो स्त्रीची इज्जत करतो, दुसरी गोष्ट जो स्वतःची ब्युटी जपतो, तिसरी गोष्ट जो स्वच्छ राहतो, जो सुवासिक असतो, या सगळ्या गोष्टीला शुक्रकारक आहे. तो जर आपण बिघडवला, फाटके मळके घाणेरडे कपडे घालून घाणेरडं राहून, तर आपला शुक्र खराब होतो आणि आयुष्यात कधीही आपली प्रगती होत नाही. आहे तिथंच जगायची वेळ येते किंवा त्याच्यापेक्षा घाण दिवस आपल्यावर येऊ शकतात. तुम्हाला श्रीमंती पाहिजे, तुम्हाला लक्झरी लाईफ पाहिजे, तुमच्या कष्टाचा पैसा तुम्हाला पुरला पाहिजे, तर या चार गोष्टी तुम्हाला पाळल्याच पाहिजेत. आपले कपडे हे स्वच्छ पाहिजेत, आपण स्वच्छ पाहिजे आणि एक सुगंधी वास आपल्यापासून सतत आला पाहिजे. या गोष्टी लक्षात ठेवा. हे सगळं शुक्राला आवडतं आणि हे सगळं शुक्राला आवडत नाही, त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे खूप साऱ्या चप्पल आणि फाटक्या चप्पल, इथं जर तुम्ही हे केलं तर शनी महाराज तुम्हाला चपलीनं मारल्याशिवाय राहणार नाहीत. आणि शनी काय आहे हे प्रत्येकाला माहीत आहे. अंगावर काटा आणण्यासारखे साडेसात वर्ष अक्षरशः शनीच्या साडेसातीमध्ये तडफडावं लागतं. त्यामुळं कधीही लोकाची चप्पल चोरून घालणे, फाटकी तुटकी चप्पल घालणे आणि दोन ते तीन चप्पलच्या व्यतिरिक्त घरामध्ये भरपूर साऱ्या चप्पला स्वतःच्या असणे आणि त्या न वापरणे, त्या धुळखात पडणे, इथं शनी महाराज तुमचे खराब होणार. आणि शनी खराब झाल्यावर काय काय होतं हे मला सांगायची आता गरज नाही, तेवढी माझी फॅमिली आता हुशार झालेली आहे. केतू जास्त कोण राहिलं, शेवट राहिला केतू. आपल्याला वाटतं राहू केतू म्हणजे काय, पण राहू केतू सुद्धा अतिशय प्र-, प्रगतीत अडथळा आणणारे ग्रह आहेत. केतू कधी खराब होतो? केतू आपला खराब होतो यावेळी ज्यावेळी आपण चुगलखोर बनतो. चुगली म्हणजे काय? गॉसिप. एकमेकी चार जणी जमा एकत्र, ही बाई तशी, ती बाई तशी, ही बाई तशी, ही युट्यूबर तशी, ती युट्यूबर तशी, या चर्चा करणं म्हणजे स्वतःचा केतू खराब करून घेणं. आणि केतूची शिक्षा एकच आहे, ती म्हणजे स्किन प्रॉब्लेम. तुम्हाला कोड उठतील, तुम्हाला स्किनचे काय असतील ते आजार होतील. या सगळ्या प्रकारच्या स्किनच्या आजारावर एकच आहे, तो म्हणजे केतू ग्रह. चुगली करणं, मनातल्या मनात सुद्धा चुगल्या करणं, मनातल्या मनात तुम्हाला वाटतं तुम्ही मनातल्या मनात एखाद्याला वाईट बोलताय, पण ते ग्रहांना कळतं ना, ती एनर्जी आहे, त्यांना कळतं की तुम्ही मनात एखाद्या व्यक्तीबद्दल किती वाईट बोलता. तर हे सोडा, चांगलं बोला, वाईटही बोलायचंय चांगलंही बोलायचंय. <coughs> तर चा चुगल्या करणं, वाईट बोलणं, वाईट विचार करणं, इथं केतू खराब होतो. म्हणून नवग्रह चौकीची गरज आहे. केतू चांगला राहण्यासाठी गॉसिप करू नका.
पुढचा ग्रह आहे राहू ग्रह. राहू सगळ्यांना माहिती आहे, दिला फटका तर गटारीत लोळायची वेळ आणतो, पण वर काढलं तर आपल्याला राजा बनवतो. म्हणजे रंकसे राजा शनी जसे आहेत तसेच राहू पण आहेत. राहूला काय आवडतं आणि काय आवडत नाही? राहूला शिस्त आवडते, शिस्तप्रिय आहेत राहू, जे प्लॅनिंग न काम करतात. आज ठरवलंय ना साडेआठला कामाला बसायचं आणि साडेनऊला उठायचं, हे एका कागदावर लिहा तुम्ही. लिखाण ही गोष्ट राहूला खूप आवडते, त्यामुळे राहू बळकट होतो. आणि प्लॅनिंग न वागणाऱ्या लोकांच्या, वेळ, बंधन या सगळ्या गोष्टी न वागणाऱ्या लोकांचा राहू हा मजबूत असतो आणि त्याची चांगली फळं त्यांना मिळतात. तर तेच जिथं प्लॅनिंग केली जात नाही, कामाचा आळस केला जातो, वेळेचं भान नाही, घड्याळाकडे बघायचं नाही, वाटेल तसं दिवसभर राहायचं, घाण राहायचं, या सगळ्या गोष्टी राहू खराब करतो. त्याचबरोबर दारू, सिगारेट, तंबाखू, विमल, अजून तुमचं काय काय असतात नावं ती मला माहित नाहीत, या सगळ्या मिशेरी, या सगळी व्यसनं करणाऱ्या लोकांचा हा राहू खराब होतो. होतो म्हणजे होतो आणि त्याची वाईट फळं त्यांना भोगावीच लागतात. त्यामुळं व्यसनं सुद्धा मर्यादित करा. तुम्हाला तीन वेळा तंबाखू खायचे ना, तीन वेळा तंबाखू खायची आहे हे लिहून ठेवा आणि त्याप्रमाणे वागा, तिथं राहू खराब होणार नाही. तुम्ही ड्रिंक करताय, आठवड्यातनं एकदाच ड्रिंक करणार आहे हे लिहा आणि एकदाच ड्रिंक करा, तिथं राहू खराब होणार नाही. कुठल्याही गोष्टीचं म्हणजे व्यसन जरी असेल तर त्याचं प्लॅनिंग ठेवा असं राहू सांगतो. व्यसन करणं शेवटी वाईटच आहे, पण ते व्यसन सुद्धा जर प्लॅनिंग न केलं तुम्ही की उठसूट तुम्ही तंबाखू खायला लागला, उठसूट तुम्ही मिशारी घासायला लागला, उठसूट तुम्ही सिगारेटी फुंकायला लागला, नाही. कधी पण इच्छा होईल आणि कधी पण व्यसन करेल, इथं राहू खराब होतोच. तर तिथं सुद्धा त्यांना प्लॅनिंगची आवश्यकता आहे. मग हे सगळं रोज आपण चुका करतो आणि मग त्याची माफी मिळणार कुठं? कुठं शोधायला जाणार तुम्ही नवग्रह? रोज नवग्रह मंदिरात जाणं आणि रोज या सगळ्या केलेल्या चुकांची माफी मागणं सोपं आहे का? नाही. म्हणून नवग्रह चौकी घरात पाहिजे. म्हणून मी कायम सांगत असते की नवग्रह खुश तर सारी दुनिया खुश, सारं आयुष्य खुश, जगण्याचा आनंद घ्यायचा असेल तर आपले नवग्रह हे व्यवस्थित राहणं गरजेचं आहे आणि त्यासाठी हे सगळे नियम पाळणं गरजेचं आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ हे मला जरूर छान छान कमेंट करून सांगा. ऑफर प्राइसमध्ये नवग्रह चौकी ही आणि लाकडी दोन्ही चालू आहेत, त्याचा लाभ घ्या, म्हणजे तुम्हाला वापरता येईल नवग्रह चौकी. आणि बघा सांगितलेलं आठवा, परत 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 काय सांगितलं ताईनं, जरा डोक्यात तीन चार वेळा व्हिडिओ घाला म्हणजे आपोआप सगळं लक्षात येईल तुमच्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.